मित्रांनो, आज आपण बघतोय 11च्या पटीतील जी संख्या आहे, 11च्या पटीतील जी संख्या आहे हिने कोणत्याही संख्येला गुणल्यास कसं गुणायचंय आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर कसं आणता येईल ते आपण आज बघूयात. तर बघा, पहिलं उदाहरण आहे 42 गुणिला 22. 42 गुणिला 22 याला करायचं काय बघा, याला आपण असं लिहू शकतो 42 गुणिला 2 गुणिला 11, 11 दोन्ही 22. मी फक्त याला काय केलंय, 2 गुणिला 11 केले म्हणजे 22, 11 दोन्ही 22. आता काय करायचंय, 42 दुनी माहिती आपल्याला, 42 दुनी 84 आणि याला गुणिला 11, 84 गुणिला 11 झाले. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये 11ने कसं गुणाकार करायचं आहे तुम्हाला सांगितलं होतं. बघा, 84 गुणिला 11 याचं करायचं आहे 4 4, 8 आणि 4 12, 12 2, हाचा 1 आला, 8 आणि 1 9, हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो समजलंय? बघा पुढचं उदाहरण अजून एक करून बघूया, मग तुम्हाला अजून चांगलं समजेल. बघा, मी 24 गुणिला 3 गुणिला 11, 33ला मी 3 गुणिला 11 असं लिहिलंय, 33. ओके, आता 24 गुणिला 3 करा, 24, 24 2 48 आणि 24 3 72, हा 72 आणि याला गुणिला 11. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंय 11 कसं गुणायचंय, 11ने कसं गुणायचंय. तर बघा, हा 7 आणि 2, हा 7 आणि 2 जसाच्या तसा लिहिलाय आणि या दोघांची बेरीज केली आपण, ती आली 9, ही आपण मध्ये लिहिली आहे, हे आपलं उत्तर आहे. बघा मित्रांनो, आता तुम्हाला याच पद्धतीचा वापर करून तुम्हाला हे गणित सोडवायचं आहे. 18 गुणिला 44. मित्रांनो कसं करणार हे तुम्हाला करायचं आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके मित्रांनो, धन्यवाद.